नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर फक्त मी इंग्लिश स्पीकिंग रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, आजचं काय इंग्लिश स्पीकिंगसाठी या एकच या एकाच शब्दाची काय करायची तुम्हाला तयारी करायची. बघा, हा एक शब्द म्हणजे कुठला आहे? तुम्ही व्हिडिओ जर पूर्ण पाहिला तर मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि हा व्हिडिओ जेवढा शक्य होईल तेवढा शेअर करा, कारण की तो जो शब्द आहे तुमच्या रोजच्या वापरातला आहे आणि त्याला तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने वापरल्यानंतर त्याचे वेगवेगळे अर्थ होतात. राईट? तुम्ही तो एकच शब्द मी कमीत कमी दहा पंधरा पद्धतीने तुम्ही वापरू शकता आणि त्याचे दहा पंधरा त्याचे अर्थ पण होतात. राईट? बघा, ते आपण आता एक एक तुम्हाला एक्झाम्पल देतो आणि नंतर ते कुठले कुठले शब्द ते लिहून पण देतो. ओके, बघा, पहिला जो शब्द आहे तुमचा तो एक शब्द कुठला आहे, तो आहे तुमचा गेट. बघा, गेटचा अर्थ तुम्हाला काय माहिती? फक्त मिळणे. राईट? ह्याचं तिन्ही फॉर्म काय होतात? टू गेट, गॉट आणि गॉट. आलं लक्षात? Verb to get, got, got. त्याचा फर्स्ट फॉर्म, सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म, आणि त्याचा अर्थ काय होतो? मिळणे. हा एक सगळ्यांना त्याचा एकच अर्थ माहिती आहे बऱ्यापैकी, पण बाकीचे अर्थ नाही माहिती. तर मग आता तेच आपल्याला पाहायचंय. हे लक्षात ठेवा, इथं गेटचा अर्थ काय, इथं मिळणे. पण आता अजून किती अर्थ होतात ते तुम्हाला सांगतो. पहा, पहिला, तुला ही बातमी केव्हा मिळाली, म्हणजे इथं अर्थ काय झाला गेटचा, मिळाली. Okay, when did you get this news question mark, म्हणजे तुला ही बातमी केव्हा मिळाली. त्याच्यानंतर आहे बघा दुसरं, खुर्चीवरून तुझा पाय काढ. आता इथं अर्थ काय झालाय, मिळण्याच्या ऐवजी पाय म्हणजे काढ, म्हणजेच पहा, get your foot foot off the chair. मला मुलांना शाळेसाठी तयारी करायची आहे. मला मुलांसाठी शा-, शाळेची, शाळेसाठी तयारी करायची आहे. बघा, आता इथं गेटचा अर्थ चेंज होतो. I have to I have to get the children ready for school.
Okay, म्हणजे मला मुलांना शाळेसाठी तयार करायचं आहे. त्याच्यानंतर तुझा चहा थंड होत आहे. बघा, इथं गेट रेडीचा अर्थ काय? तयार करणे. त्याच्यानंतर आहे तुझा चहा थंड होत आहे. Your tea is getting cold, म्हणजे तुझा चहा थंड होत आहे. आता तुम्ही असे म्हणू शकता काय, भाजी थंड होत आहे, व्हेजिटेबल is getting cold, म्हणजे भाजी थंड होत आहे. किंवा अं, जे कुठली गरम वस्तू असेल ती जर थंड होत असेल तर तेव्हा तुम्ही ती फक्त इथं द्या आणि बाकीचं पुढचं आहे तसंच कंटिन्यू करा, म्हणजे भाजी थंड होत आहे. आता सपोज तुम्हाला म्हणायचं की भाजी थंड झाली आहे, मग इथं काय येणार? इच्या ऐवजी वॉज, सॉरी हा कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स आहे ना, मग perfect present tense, your tea has got cold, म्हणजे तुझा चहा थंड झाला आहे. म्हणजे तुम्ही याचे डेरिव्हेटिव्ह पण भरपूर बनवू शकता. त्याच्यानंतर पहा, तू लवकरच बरा होशील. तू लवकरच बरा होशील. You will soon get better. Okay, you will soon get better म्हणजे तू लवकरच बरा होशील. बघा, ह्या वाक्यरचना लिहून घ्या आणि आहे तशा तशाच वापरा आणि पाठ करून वापरा. सुरुवातीला तुमच्या लक्षात येणार नाही. एकदा पाठ केलं की तुमच्या ब्रेनला ती सवय होऊन जाते आणि मग ते तुमच्या लक्षात येऊन जाते की पुढे काय वापरायचे काय नाही. ओके, ह्या आधी तुम्ही वहीमध्ये लिहून घ्या मराठीत आणि इंग्लिशमध्ये, आणि जेवढं शक्य होईल तेवढं तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुम्ही शेअर करा. त्यानंतरची वाक्यरचना पहा. त्याने काय म्हटलं, त्याने काय म्हटलं ते मला समजलं नाही. त्याने काय म्हटलं मला समजलं नाही. सिंपल आहे. इथं I didn't get it what you what he said. What he said. त्याने काय म्हटलं ते मला समजलं नाही. म्हणजे इथं गेट इटचा अर्थ काय, म्हणजे समजणे. ओके, त्याच्यानंतर आहे मला चुकीचं समजू नकोस. बघा, इथं अर्थ चेंज होतो. Don't get me wrong.
आपण म्हणतो ना की मला चुकीचं समजू नकोस, Don't get me wrong. अशी बातमी खूप वेगाने पसरते. बघा, गेटच आहे सगळीकडे, पण त्याचा अर्थ बघा चेंज कसा होतोय. अशी बातमी खूप वेगाने पसरते. Such news gets around very fast. काय? Such news gets around very fast म्हणजे अशी बातमी खूप वेगाने पसरते. इथं अर्थ बघा काय म्हणू शकता तुम्ही, खूप वेगाने, ठीक आहे, गेट्स अराउंड म्हणजे पसरणे इथं अर्थ झालेला आहे. ओके, त्याच्यानंतर काय, मी रोज सकाळी चार वाजता उठतो. काय? मी सकाळी चार वाजता उठतो. I get up, हे तर सगळ्यांना माहितीच असेल. I get up at four o'clock four o'clock in the morning. त्यानंतरची पहा वाक्यरचना, मी दोन तासात परत येईन. आता इथं गेटअपचा अर्थ काय? उठणे. ओके, मी दोन तासात परत येईन. I will get back in two hours. I will get back in two hours. त्याच्यानंतर आहे, आम्ही घरी चार वाजता पोहोचलो. काय? आम्ही घरी चार वाजता पोहोचलो. बघा वाक्यरचना, We got home at four o'clock किंवा फोर पी एम. आता इथं आपण गेटचा अर्थ काय पाहिला होता? मिळणे. पण इथं अर्थ काय झालाय? पोहोचणे. We got home at four P M म्हणजे संध्याकाळच्या चार वाजता आम्ही पोहोचलो. त्याच्यानंतरची वाक्यरचना पहा, मला अत्यंत तहान लागलेली म्हणजे मला खूप तहान लागलेली आहे. Okay, I have got I have got a terrible thirst म्हणजे मला खूप तहान लागलेली आहे किंवा अतिशय मला मी तहानलेलो आहे. बघा त्याच्यानंतरचा बघा, हे गेटच आहे, एकच शब्द आहे पण त्याला किती प्रकारे वापरलेले आहे हे लक्षात घ्या. हे तुमच्या एक, एका लेक्चरमध्ये लक्षात येणार एकदा पाहून. यासाठी तुम्हाला ह्या वाक्यरचना लिहून पाठ करा आणि आहे तसं तुमच्या लाईफमध्ये वापरा, कारण की ह्या रोजच्याच वापरातल्या वाक्यरचना आहेत. मी असं काय बाहेरच्या वाक्यरचना घेतलेल्या नाही जेणेकरून तुम्हाला त्या वापरायला त्रास होईल म्हणून. ओके, जो खरंच करणार आहे तो करेल आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगेल की येस सर, मी वापरले त्या वाक्यरचना. पहा त्यानंतरची वाक्यरचना, मला वाटतं आता आपण टॅक्सी घ्यायला पाहिजे. आपण म्हणतो ना की आता आपल्याला वाटतं की आपण आता टॅक्सी घ्यायला पाहिजे किंवा टॅक्सीला बोलवलं पाहिजे. हम्म वाक्यरचना I think, आता इथं थिंकचा अर्थ वाटणे आहे, विचार करणे नाही. I think we should get a taxi now. त्याच्यानंतर पहा, तुला थकवा येत आहे का? तुला थकवा येत आहे का म्हणजेच आर you getting tired. बघा गेटिंग म्हणलं की डबल टी होणार, हे लक्षात ठेवा. आता ह्याच्या रिलेटेडच, गेटच्या रिलेटेड काही शब्द आहेत. बघा गेट अँग्री म्हणजेच काय, सॉरी रागावणे म्हणजेच काय, गेट अँग्री लिहून घ्या. ओके, त्याच्यानंतर आहे गेट टायर्ड म्हणजे दमणे. गेट टायर्ड म्हणजे काय, दमणे किंवा थकणे. त्याच्यानंतर आहे लग्न करणे, टू गेट मॅरिड. त्याच्यानंतर आहे चिंता करणे, टू गेट वरीड. त्याच्यानंतर आहे तयार होणे म्हणजे गेट रेडी. त्याच्यानंतर आहे दुखावणे, एखाद्याचं मन दुखावणे म्हणजे टू गेट हर्ट. त्याच्यानंतर आहे शेवटचं खराब होणे, टू गेट डर्टी. काय, टू गेट डर्टी. बघा हा एकच शब्द पण तुम्ही किती प्रकारे वापरला. ओके, ह्यांचा तुम्ही वापर करा, पाठ करा, ह्या वाक्यरचना लिहून घ्या. ओके, ह्याच्यात काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हो, शेवटपर्यंत आला असेल तर शंभर टक्के तुम्ही सबस्क्राईब करूनच जाणार आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये ही माहिती शंभर टक्के तुम्ही शेअर करा. ओके, काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.